भाऊ, असं असतं का? हा तुझा एके दिवशीचा सवाल आता खराच ठरल्याचा भास होतोय. भाऊ, तू कधी आला सांग साहेब झाल्यापासून. भाऊ, तू कधी आला सांग साहेब झाल्यापासून. भाऊ, तू नोकरीला लागला होता तसा शहरात गेला, तोंड सुद्धा पाहायला परत नाही आला. भाऊ, तू नोकरीला लागला होता तसा शहरात गेला, तोंड सुद्धा पाहायला परत नाही आला. थाटला म्हणे संसार स्वार्थाच्या नात्यावर, थाटला म्हणे संसार स्वार्थाच्या नात्यावर, काय असतो नोकरीचा नेमकी तो मोहरा. भाऊ, थाटला म्हणे संसार स्वार्थाच्या नात्यावर आणि गरिबी शिकला म्हणे मायेच्या जात्यावर. कसा बदलून गेला तुझा भातुकलीचा चेहरा. भाऊ, कसा बदलून गेला तुझा भातुकलीचा चेहरा. काय असतो नेमकी तो नोकरीचा मोहरा. भाऊ, गाववाले विचारतात साहेब कधी येणार. भाऊ, गाववाले विचारतात साहेब कधी येणार. सांग माझ्या मनातली खंत कधी जाणार. मायबाप तुझ्यावर मोठी पैज लावतात, मायबाप तुझ्यावर मोठी पैज लावतात, डोळे भरल्या दुःखाने तुझ्या नावे जेवतात. माय बघते वाट तुझी, बाप पडला खाटावर. माय बघते वाट तुझी, बाप पडला खाटावर. रात्रंदिवस असे तुझे नाव त्यांच्या ओठावर. तू नोकरीला लागल्यावर छाती बापाची फुगली होती. भाऊ, तू नोकरीला लागल्यावर छाती बापाची फुगली होती आणि मायबी गर्भात ठेवल्याचं सार्थक बनली होती. भाऊ, एवढा कसा बदललास? भाऊ, एवढा कसा बदललास? माय बापासाठी जाय. भाऊ, एवढा कसा बदललास? माय बापासाठी जाय. जन्मदाते आईबाप ईश्वर समान आहे. नाही विचारलंस गावाला पण बापासाठी जाय. नाही विचारलंस गावाला पण बापासाठी जाय. त्यांच्यासाठी मायचा पाना फोडून पाय. आता मायबाप दोघांचे गुडघे टेकले आहे. आता मायबाप दोघांचे गुडघे टेकले आहे. काम करून म्हातारपणी त्यांची कंबर वाकली आहे. काम ते करतात ती इस्टेट तुझी आहे. काम ते करतात ती इस्टेट तुझी आहे. दोघे पडले खाटावर त्यांच्याकडे पाय. दोघे पडले खाटावर त्यांच्याकडे पाय. भाऊ, साहेब तू झाल्यापासून त्यांना कधी भेटला नाही. भाऊ, साहेब तू झाल्यापासून त्यांना कधी भेटला नाही. वाट तुझी पाहून पाहून त्यांचा दम तुटला नाही. भाऊ, आता हा शेवटचा अंतिम सोहळा आहे. भाऊ, आता शेवटचा हा अंतिम सोहळा आहे. मयत पडली रस्त्यावर आता तरी ये. एका प्राचार्यानं आता मध्येच त्यांचे मुलं सुद्धा त्यांना बघण्यासाठी आले नाही. त्यांची मयत ज्यावेळेस झाली तर अक्षरशः ते फॉरेनला असताना त्यांनी सांगितलं की मयत तुम्ही करून घ्या, त्यावर सुचलेली कविता आहे म्हणून. भाऊ, मयत पडली रस्त्यावर आता तरी ये, अग्नी तुझ्या नावाची पूर्ण करून जाय. आता गाववाले शिकले म्हणे पश्चातापाला मुकले. गाववाले शिकले पश्चातापाला मुकले. नोकरीवाले शिकून शिकून म्हणे संस्काराला हुकले. शेवटी गाववाले म्हणतात, शिकल्या तुझ्या साहेबाला एक सांग तारून, शिकल्या तुझ्या साहेबाला एक सांग तारून, जन्मदात्या आई बापाला जिवंत नको मारू, जन्मदात्या आई बापाला जिवंत नको मारू, जन्मदात्या आई बापाला जिवंत नको मारू. धन्यवाद.
हे प्राध्यापक आहेत आणि